हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. बघता बघता अनंत चतुर्दशीसुद्धा आलेली आहे. म्हणजे बाप्पा आले कधी, निघाले कधी कळलंसुद्धा नाही. तर आम्हीसुद्धा दीड दिवसाचे गणपती बाप्पा आमच्या घरी विराजमान केले होते. तर तो छोटासा व्हिडिओ आहे, तर स्किप न करता प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता एवढ्यात काय झालेलं आहे, हरताळकेचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तर ना व्ह्यूज आहेत, ना कमेंट्स, ना लाईक, ना असं काही नाही. सबस्क्रायबर 3 आठवडे झाले कमी होत आहेत, पण वाढत नाहीत. तर असो, आपल्या आठवणी आपण सांभाळून ठेवणार आहोत, त्यासाठी हे व्हिडिओचा घाट घालत आहे. तर माझे सगळे छोटे छोटे व्हिडिओ जमा करून, म्हणजे गोळा करून इकडून तिकडून ह्या मोबाईलमध्ये, त्या काही दुसऱ्या मोबाईलमध्ये पण आहेत, पण म्हटलं चला आपल्याकडे जेवढे आहेत तेवढे तुमच्यासोबत शेअर करूया. तर मी गणपती आमच्या घरी ज्या दिवशी आले त्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. पहिल्या दिवशीचा तर मी तुम्हाला अपलोड करून दाखवला आहे. तर व्ह्यूज खूप कमी आहेत, तर चला असो. तर 5 वाजताचा अलाराम लावला, उठली, आंघोळ वगैरे झाली, नंतर कचरा काढून दिवाबत्ती घरातली झाली देवाऱ्यावरची. आणि म्हटलं आता चला मोदक आपल्याला एवढे काय परफेक्ट जमत नाही, तर तो लवकरच केलेले बरे, म्हणजे एक काम आपलं मोठं होईल. कारण मोदक म्हणजे हे सर्वात मोठं आम्हाला सवय नसल्यामुळे असं वाटतं. कारण उकडीचे मोदक आमच्या भागात एवढे काय बनवत नाहीत, आम्ही गव्हाचेच मोदक बनवतो. तर मला जमतात म्हणता येत नाही, कधी फसतात पण आणि कधी जमतात पण. तर मी मोदक बनवताना मुलीला उठवलं, म्हटलं चल व्हिडिओ काढ, बाकीचे व्हिडिओ काय मी बनवले नव्हते. तर सुंदर असे माझे मोदक झाले. तर उशीर लागलेली खंत वाटत नाही, एकदम छान मोदक आल्यावर. तसंच माझं झालं, खूप छान मोदक आले. सगळे मोदक मी पीठ सारण जेवढं होतं तेवढं करून घेतले आणि चाळणीत तेल लावून उकडायला ठेवले होते. एक बॅच दोन बॅच असे करून माझे सगळे मोदक मी उकडून छान थंड करून व्यवस्थित साईडला करून ठेवले आहे. वरण भात, उपवास सोडायचा होता हरताळक्याचा, सगळं जेवण बनवायचं आहे, लगेचच उशीर होईल. आणि आम्ही गणपती बाप्पा पण पहिल्या दिवशी आणून ठेवत नाही, म्हणजे गणपती ज्या दिवशी बसतात त्या दिवशीच आम्ही घरी आणतो. तर सगळं आवरायचंच होतं, उशीर कधी होईल. तर बघा, बघता बघता आमचं घरातलं बऱ्यापैकी आवरलं. मग गणपती घ्यायला शेजारचा दादा आणि गाडीवर घेऊन आले. गाडीवर येतानाचे पण व्हिडिओ आहेत, पण दुसऱ्या मोबाईलमध्ये आहेत. तर आता दुसऱ्याला त्यांना मागणार, मग ते व्हिडिओ बनवणार. म्हटलं चला आपल्याकडे जेवढे आहेत त्याचा आपण व्हिडिओ बनवूया. तर मस्त आमचे गणपती बाप्पा न भिजता, पाऊस नव्हता, तर छान असे आमच्या दाराशी येऊन बाप्पानी दर्शन दिलेलं आहे. तर आता मी त्यांची आरत वगैरे करून औक्षण करून त्यांना घरात घेतलं आणि आता बाप्पा आमचे घरात विराजमान झालेले आहेत. तर असे छोटे छोटे व्हिडिओ आहेत बघा.
तर कुणी उभा बनवला आहे, कुणी आडवा, हे असं आमच्या घरात चालतं. आम्ही काय एवढे प्रोफेशनल यूट्यूबर नाही, तर जे छोटे मोठे आपले व्हिडिओ आहेत ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर प्लीज कधी मान वाकडी तर कधी उजवीकडे कधी डावीकडे बघून हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आम्ही गणपती बाप्पाची अशी पूजा करून घेतली घरातल्या घरात सगळं. आम्ही काय पुजारी वगैरे बोलवत नाही. तर मस्त अशी छान पूजा झाल्याच्या नंतर आम्ही फोटो वगैरे काढले बाप्पासमोर आणि म्हटलं चला आता नैवेद्य वगैरे दाखवून घेऊया, कारण आता आरती करणार आहोत. तर छान त्यांची पूजा करून घेतली, मोदक 21 काढून घेतले, देव्हाऱ्यावर तुळशीला सगळीकडे दाखवलं, नैवेद्याचं ताट तयार करून घेतलं आणि दिवे वगैरे प्रज्वलित करून त्यांचं कळस, दुर्वा, हार, आपलं सगळं ओटीचं सामान बिमान सगळं व्यवस्थित करून घेतलं आपली पूजा. आणि आता आरती करणार आहोत. तर सुंदर असं डेकोरेशन केलं आहे आमचं. जेवढं मंदिर म्हणजे जागा कमी आहे आणि जेवढं साहित्य घरात होतं त्याचाच वापर करून ह्याचा व्हिडिओ बनवला. आरतीचा व्हिडिओ मला नाही वाटत कुणी बनवला, दुपारची आरतीचा व्हिडिओ नाही बनवला कुणी. तर आरती झाली मस्त, मी नैवेद्य दाखवून घेतलं, पाणी फिरवून घेतली, पसारा होता, इकडे भांडे घासायचं पण काम चालू होतं आमचं. म्हणलं अगोदर माणसांना पुरुषांना जेवायला वाढलं की आपलं सावकाश जेवायला मोकळं. तर दुपारी जास्त कोणी नव्हतं, तर बाजूचा दादा वगैरेच होते, मग त्यांना मस्त तिकडे आतमध्ये जेवायला वाढलं आणि बाकीचा पसारा आवरून घेतला. बघता बघता 2-2:30 वाजलेच होते. आमचा पण माझासुद्धा हरतालिकेचा उपवास होता, तो मी सोडला. थोडंसं आराम केलं, घर वगैरे स्वच्छ केलं. तर 4च्या सुमारात परत म्हणलं संध्याकाळी जी मंडळी आपल्या घरी पाया पडायला येणार आहेत त्यांच्यासाठी आपण प्रसाद म्हणून थोडंसं जेवढं आपल्याला जमेल तेवढं जेवण बनवलं. जेवण म्हणता येणार नाही, प्रसाद म्हटला तरी चालेल. तर असं मी वाटण वगैरे जेवढं मला एकटीला जमतं आणि शेजारच्या ताई वगैरे नव्हत्या, गावाला गेल्या होत्या, त्या असल्यावर आम्ही पुरी भाजी सगळं असं अगदी व्यवस्थित बनवतो. पण ह्या वर्षी मी म्हणजे माझ्या सोबतीला कुणीच नव्हतं, आम्ही दोघांनीच म्हणजे आम्ही नवरा बायकोनीच जेवण बनवलं. तर जेवण खूप सुंदर झालं होतं. आणि आता जेवण वगैरे तयार झालं, घर परत आवरून घेतलं, कारण छोटंसं घर आहे, पाऊस आहे, त्यात सांगूच नका, तुम्ही समजू शकता. तर छान असं घर आवरून घेतलं, आरतीची तयारी केली. 7:30 7:45च्या सुमारात छान अशी सगळी मंडळी मिळून आरती केली. बाजूचे जेवढे होते गावाला गेलेले ते गैरहजर होते आणि जेवढे होते तेवढे सगळ्यांनी हजेरी लावली. छान अशी आरती केली, मन प्रसन्न झालं. सगळे आरतीला असले की खूप छान वाटतं. तर बघा मस्त बाप्पांची आरती झालेली आहे. तर आपण कसं आम्ही घरात एन मिन 4 माणसं आहोत, तर कोणी व्हिडिओ काढायला ऐकत नाही. दीदी म्हणते मी मोठी आहे, व्हिडिओ कशी काढू, तो कधी कधी ऐकत नाही. पण जेवढे व्हिडिओ आहे तेवढे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर छान अशी आरती केली. आरतीच्या नंतर सगळ्यांना आरती घेतली, प्रसाद पण घेतला.
मग चला आता आरती झाल्याच्या नंतर देवाला नैवेद्य दाखवून थोडं आता आपल्या पण पेटपूजा म्हणजे आपलं पण बघायला पाहिजे. मग मी सगळं जेवण बनवून ठेवलं होतं. परत संध्याकाळचा नैवेद्य काढून घेतला. हे छोटे छोटे म्हणजे जेवढे आपली मंडळी आहे तेवढ्यांसाठी बनवलं होतं. जेवण खूप छान झालं होतं, पण थोडंसं मीठ कमी पडलं होतं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर कमी पडल्यावर घेऊ शकतो, पण जास्त झाल्यावर काढू शकत नाही. तर चला असं मी बनवलेलं जेवण होतं. मग त्या मावशीनी थोडंसं पापड तळायला मदत केली आणि बाहेरूनच रेडीमेड हे बुंदी म्हणजे बुंदी आणली होती, लाडू नव्हते, अशी सुट्टी बुंदी होती. म्हटलं गोड काहीतरी असावं प्रसाद म्हणून. मोदक काय एवढ्या सगळ्यांना पुरले नसते, ज्याला आवडतं त्याला मोदक पण दिले दुपारी वगैरे. तर हे बघा असं सिंपल देवाचा प्रसाद म्हणू शकता तुम्ही बनवलं. जेवढी मंडळी दर्शन घ्यायला आली होती, आरतीला आली होती, तेवढ्यांना हे जेवण वाढलं. घर छोटंच का असेना, पण आपल्याच घरात देवाच्या समोर चार माणसांनी हात धुतलं ताटत तरी तेवढंच पुण्य आपल्या पदरात पडतं असं म्हटलं आहे. तर आम्हीसुद्धा तसंच वडीलधाऱ्यांचं म्हणणं ऐकून हे असं प्रसाद म्हणून बनवलं आणि छान आमच्या आम्ही जेवढी मंडळी पाया पडायला आली तेवढ्यांनी जेवण जेवलो. मग यांना 9:30च्या सुमारास जेवण लागतंच, तर म्हटलं चला तुम्ही अगोदर जेवून घ्या, बाकीच्यांचं आम्ही बघू, कोणी आत कोणी बाहेर असं करून सगळ्यांचं जेवण झालं. त्याच्यानंतर बघा 12:30 वाजले. मी एकटीनेच 1:30 वाजेपर्यंत भांडी घासली, कारण मदतीला असं कोणीच नव्हतं. तर मी बनवलेला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.